हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव अंकिता. कसे आहात ना? मजेत मजेतच असायला हवं. आज आहे मंगळवार, तर आज सगळं माझं आवरून चालले मी शाळेत सईला घेऊन. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथे मी पहिल्यांदा आहोंकडून क्लिप काढून घेतली व्हिडिओची छोटीशी. इथे मी केस विचरत होते, म्हणजे थोडा कॅमेरा धरा, मी विचारते. आणि इथे पटापटा माझे केस विचरून मी शाळेत जाणार होते, शाळेला सोडण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी केस विंचरते. आहोन तरी कॅमेरा फिरवला, थोडा आकडा धरला, तरी मी समजून घेऊ शकते, पहिल्यांदा धरला त्यामुळं. तर मी पटापटा आवरून इथे चालली होते शाळेत.
आमची सई कुठं चालले बघा, ऐका काय म्हणते. काय म्हणते तू? हं? होय, शान बाळ, शाळेत चाललंय. लवकर जा. चला.
शाळा जाताना.
बाय करायला. सँडल घालते का चप्पल? चप्पल घालते काय? बाय कर गे. आय धर धर.
येतो ना आम्ही बी घरला, आम्हाला तर इथं काय काम आहे? आज हाय जेवण आम्हाला पार्टी आहे.
ही घे गं.
बायला बाय कर की. ही सईची आहे बेस्ट फ्रेंड. थोडं फोटोशूट केले, थोडं फोटो काढले तिच्यासोबत, कारण सई आणि ती खूप छान खेळते म्हणून तिचे आणि तिचे थोडं फोटो काढले. इथं 12-1 वाजता आम्ही देवापुढे गेलतो, कारण तिथं महिलांची बचत गटाची मीटिंग होती.
आता काय नाही.
एक लेडीज आली, ती खूप छान माहिती सांगत होती कशाविषयी तरी.
मला लाडक्या बहिणीच काय आहे काय?
ते तुम्ही कशाविषयी माहिती सांगत होती ते
लाडक्या बहिणी मी नाही.
नमस्कार, माझं नाव सोनाली रणजित सिंग राजपूत.
तुम्ही पुढे पाहू शकता.
माझ्या गावचं नाव सिद्धापूर आहे आणि तालुका मंगळवेढा. एका तालुक्या मंगळवेढ्यामधले मला 13 गावं दिलेत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाऊन 100 शेतकरी महिलांची निवड करायची आहे. निवड करून त्यांना सेंद्रिय शेतीविषयी जनजागृती करायची आपल्याला. तर ती जनजागृती कसं होईल? ग्रामपंचायत मार्फत. ग्रामपंचायतमध्ये आपल्या शेतकरी महिलां शेतीसाठी बी बियाणे, खत, फवारणीचं ही सगळं जी राहते तर सबसिडीमधून आपल्याला त्या ग्रामपंचायतला राहते. आपण तिथं जात नाही, त्या योजनेचा आपल्याला लाभ भेटत नाही, आपल्याला माहीत होत नाही म्हणून त्याचा लाभ भेटत नाही. तर आपल्याला त्याचा लाभ कसं मिळवून घ्यायचं आणि आपल्याला त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार, ती प्रत्येक महिन्याला मी मिटिंगला येणार आणि जी योजना आली का ती तुमच्यापर्यंत कशी पोहोचली मी ह्याचा प्रयत्न मी ह्याच्यातला. आणि त्या तुमच्या आता मिटिंगला ती सर आले होते कृषी साहेब,
काढायचं तिकडे बसून.
कुठं?
तर महिला जमा करा आम्ही येतो म्हणले,
शाळेत ये नाही त्या.
इथेच बसवायचं ते शाळेत आपण काय इथे काय हे
पण महिला इकडे यायचं उशीर झाल्यामुळे त्यांनी त्या दुसरं गाव एक आहे मग त्यांना त्यांनी तिकडे गेले. त्या मग आपण पुढच्या मिटिंगला जी सरकारी योजना आले तर आल्या म्हणल्या का नाही तुम्हाला एकत्रित करून ती ज्याला डॉक्युमेंट जी लागते त्याचं तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही ती काढून त्याचं तुम्ही त्याचं उपयोग करून घेऊन ती सरकारी योजना तुम्हाला लाभ मिळू शकतात.
हे बाहेर शाळेच्या पुढंच आहे काय ते?
यासाठी आपल्याला ही स्वयंशिक्षण संस्था त्याच्यामध्ये आपल्याला मेजोरियम म्हणून त्या असं पहिलं कसं होतं स्वाभिमान प्रकल्प म्हणून असं नाव होतं त्याचं पहिल्या बॅचचं.
जरा पुढं चाललं.
आता ह्याचं काय मेजोरियम म्हणून प्रोजेक्टचं नाव आहे. आणि का आपल्याला आणि प्रत्येक कास्टमधले एक एक महिला घेऊन आपल्याला एक गट तयार करायचा आहे.
नाकात ना.
ती गट कशासाठी तयार करायचा आहे? जेणेकरून कास्ट वाईज आपल्याला ग्रामपंचायतला योजना येते त्या ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्याचा लाभ आपण घेऊ शकत नाही. आता मी माझ्या कास्टमध्ये एक जण आहे, तर ग्रामपंचायतमध्ये गेले, माझ्या कास्टला काय योजना आली मला माहीत झाल्यानंतर मी आपल्या कास्टला आपण गल्लीत आल्यानंतर आपण त्याच्या चर्चा करून त्याचा लाभ आपण मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला प्रत्येक कास्टमधले एक एक महिला घेऊन एक गट तयार करायचा आहे 10 महिलांचा. तर आता तुमच्या गावामध्ये गाव मोठं असल्यामुळं जर जास्त 15 बी महिला मी त्या गटामध्ये येऊ शकते म्हणून असं बी म्हणलं तर 15 महिलांचे आपल्याला डॉक्युमेंट घेऊन सचिव आपण कसं गटाचं खातं ओपन करता तसंच त्याचं पण खातं ओपन करायचं. त्याला काय पैसे ती भरायचे नाही. तर आपण फक्त जी सरकारी योजना आपल्याला मिळतील त्या गट वाईज. आता ग्रामपंचायतला आपण काय प्रूफ द्यायचं? आम्ही आता 10 महिला आहे म्हणलं तर लगेच असं तोंडावर कोण विश्वास ठेवत नाही. आपण खातं ओपन केलं, त्या खात्या ओपन केलेलं आपण झेरॉक्स एक देऊन ग्रामपंचायतला आपण भेट देऊन मी येणार आणि सोलापूरचे मॅडम येऊन ती खातं ओपन झाल्यानंतर ग्रामपंचायतला ती खातं आम्ही प्रत्येक कास्टमधली महिला आहे ज्यावेळेस सरकारी योजना येतील, तुम्ही ग्रामपंचायतची ग्रामसभा असेल त्यावेळेस तुम्ही ह्या सचिव आणि अध्यक्षला दोघांपैकी एकाला फोन लावलं तर ही 10 महिला घेऊन येऊन सरकारी योजना जी काय आहे तर ती महिलांना पोहोचल आणि महिला त्याचा लाभ घेऊ शकतील. त्यासाठी आपल्याला ही गट तयार करायचा.
देवी कुठून कटर.
आणि सेंद्रिय विषयी, सेंद्रिय आता कसं व्हायलंय, आपण खत घालून रासायनिक खत वापरायला, फवारणीसाठी आपण विकत औषध आणून घालायला, ती आपल्यालाच आपल्या शरीरावर त्याचं विकार पडालय. आता 30 ते 40 वर्षापर्यंत आपल्याला बीपी व्हायलंय, शुगर व्हायलंय. लहान मुलांचं त्यांची स्मरणशक्ती तेवढा अभ्यास त्यांना जास्त झालाय आणि खाण्याचं कसं झालंय, त्यांना रासायनिक युक्त त्यांना खाणं मिळाल्यामुळं आजार लवकर व्हायला आहे, त्यांची विचार करण्याची क्षमता पण कमी होत चालली आहे. मग तर सरकारचं धोरण एवढंच आहे की शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळावून आपलं जी आपल्या शरीराला हानिकारक व्हाले तर त्याचं प्रमाण कमी होत जावं.
अगं कागदून टाकली बापरे, ती चालत होतं की आता काय झालं कोणाला?
एकदमच त्याचं प्रमाण कमी होत नाही, हळूहळू करत आपल्याला त्याचं त्या रासायनिक शेतीचं, रासायनिक शेती म्हणलं तर जी युरिया आपण घालतो, DAP घालतो, त्याचं प्रमाण थोडं थोडं करत येऊन आपण गांडूळ खतचा प्रमाण परत जी आपण आपल्या घरगुती फवारणी करून आता ही पाले झाडे ही सगळे जी पाला आहे 9 ते 10 पाल्याचा आपण एक अर्क तयार करून ती सुद्धा फवारलं तर
बाई मार.
ए जडे यात काढ
त्याचा आपल्या पिकावर पण फरक पडत नाही. म्हणतात त्याच्यात विष बाधा होत नाही.
जय. जा बारवाडीला.
जे आपण अन्न पिकवला ते आपण अन्न नाही, ती खात घालून आपण आपल्या शरीरासाठी विषच एक तयार करायला. त्याचं प्रमाण आपल्याला कमी कमी करत जायचं आहे आणि सेंद्रिय शेतीकडे आपल्याला वळवायचं आहे. गांडूळ खत आता तुमच्यात गाई म्हशी असल्या तर त्याचं शेण राहणारच, मग ती तुम्हाला महिन्या एकदा येऊन एक 100 शेतकरीच्या मध्ये एका महिलेच्या शेतात त्याचं डेमो, त्याचं बेड जी तयार होणार 4 ते 5 हजार रुपये त्याचा एका बेडचा खर्च आहे.
कोणतर काय तर सांगितल्यासारखं वाटतं. चिकन काढ काढ.
मग अर्धा कंपनी घालणार आणि अर्धा तुमचा, ती खत तुम्हालाच फक्त माहिती करून. आता ह्या ताईच्या एकाच्या शेतात केलं तर तुम्ही 50 ते 60 महिला बघून तिचं चांगलं झालं तर तुम्ही परत तुम्ही सुद्धा करू शकता. अगोदर डेमो एकाच्या शेतात दाखवणार, मग तुम्ही तुमच्या त्याचं शेतीला वापर तुमच्यासाठी केलं, तुम्हाला चांगलं वाटलं त्याचा व्यवसाय तर त्याचा व्यवसाय विकू सुद्धा शकता तुम्ही. 15 रुपये खात त्याचं गांडूळ खात विक्री होत आहे. आणि असंच दुसरे 1 2 4 बेट केलं तर तुम्हाला तुमच्या शेतीसोबत तुम्हाला व्यवसाय सुद्धा तुमचा चालू होईल. त्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेती करायचं आहे. ग्रामपंचायतशी निगडीत आपल्याला जी सरकारी योजना आहे तर कृषी अधिकाऱ्याला आपल्याला संपर्कात ठेवून ती आपण शेतकरी महिला त्याचा लाभ घ्यायचा आहे.
थांब जरा.
हे एवढं आता ह्या प्रोजेक्टचं काम आहे.
तिकडून जा, तिकडून जा, परीकडे जा, परी देते जा.
ए बाजी.
किती काढला?
इथून पुढे काही व्हिडिओ घेतला नाही त्याबद्दल मनापासून माफी मागते. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.